घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय सोपानराव गवारे आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झाला.
अधिराज ढवळे,
आपलं या ठिकाणी उपस्थित सर्व मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्ष स्वागत.
अधिराज ढवळे, अधिराज ढवळे लाल काशम. चला लवकर. ओमकार कोळपे मांडवगण. चला अधिराज ढवळे, हातवर करा की अधिराज. शबास. ओमकार कोळपे मांडवगण, ओमकार कोळपे आला का पैलवान? चला लवकर ओमकार. पुढचे तयार राहुल गव्हाणे वडगाव लाल काशोम, आदित्य खोमणे मांडवगण निळा काशोम, संतोष कोळपे मांडवगण लाल काशोम, सार्थक बीडकर पिंपळे निळा काशोम. मांडवगणला खूप पैलवान आहेत बाबा. तात्या कोळपे बरीच पोरं तयार झालेत आपल्या. तात्या हो
या तालुक्यातील नामवंत मल्ल प्रभावीपणे या महाराष्ट्रभर कुस्त्या केल्या आणि विठ्ठलवाडी गावचे 2 वेळा उपसरपंच झाले आणि संभाजी आप्पा गवारे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आयुष्याचं मार्गक्रमण चालू आहे.
चालतो. भले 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 भले.
असे आमचे सन्माननीय आप्पासाहेब धुमाळ अध्यक्ष यांचे दाजी सन्माननीय राजेंद्रजी शिंदे या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर महाराष्ट्र सैनिक असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी पवार या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
जोडीला जोडच मिळालाय. माता भगिनींचं सगळं लक्ष या कुस्तीवर आहे, या गुटगुटीत पैलवानांच्या वरती. दोघही भारी खेळतायत आणि दोघही भावभाव वाटावे असे आहेत.
या
अंगानं रंगानं उंचीनं
पुणे जिल्हा किसान मोर्चाचे अध्यक्ष सचिन भाऊ मचाले आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासी यांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत. मारुतीराव कोराळे ग्रामपंचायत सदस्य कानगाव, दादासाहेब खळदकर, पांडुरंगी काळे, सचिन मचाले जिल्हाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा, आपणा सर्वांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत.
दोघही भावभाव आहे.
चला बरं, ए हो बाहेर, चला बाहेर, ए गर्दी कमी करा, एक कोच थांबा, चला बाहेर, चला बाहेर, ए ए बाळा चल बाहेर,
एकानं कोचिंग करा. ऐका की जरा राव,
गेटच्या बाहेर आले होय, आले होय, आले होय, चला.
याला म्हणतात चोरस.
ए पोरांनो बाहेर बाहेर ना, ज्याची कोच नक्की या, पण विनाकारण नका थांबू.
चोरस म्हणजेच कुस्ती आहे. चोरसच निर्माण झाली पाहिजे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज सरके का विजय. शबास. चला दुसरी फेरी 45 किलो. संदेश काळे दुसरी फेरी सुरू. डोंगरगण लाल काशम पहिला पुकार. यशवंत कोळपे मांडवगण. यशवंत कोळपे हातवरती करा. संदेश काळे हातवरती करा. संदेश काळे कोण आहे? हा शबास. पुढचे तयार राहा. संकेत शिंदे वडगाव लाल काशम, चंद्रहार दिघे नाहोरा निळा काशोम तयार राहा. राजवीर गव्हाणे कोरेगाव लाल काशोम, मयूर जाधव निळा काशोम दुसरी फेरी. आणि ह्या कुस्तीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. थोड्याच वेळात मुलींची राऊंड सुरू होतील. त्याही गटाला बुलेट गाडी आहे, रणरागिणीच्या गटाला. त्यामुळं महाराष्ट्र रणरागिणीचा, मर्दवाघिणींचा प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी ज्ञानी झाल्या. सावित्रीबाई फुलेंच्या त्यागानं, कष्टानं आज मान सन्मान मिळाला. त्या थोर क्रांतीच्या अग्रणी सावित्रीबाई फुले. म्हणून आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. दोघही इतके भारी आहेत. वा वा रे वा, काय आणि हप्ते हप्ते डाव, भले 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 भले, कोणीच कोणाला कमी नाही.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं प्राध्यापक जाधव सर, प्राध्यापक सेजार सर, प्राध्यापक सचिन नलगे सर, पैलवान सागर पवार, पैलवान सागर शेळके, पैलवान मंगेश धुमाळ, निर्वी ग्रामस्थ या ठिकाणी आपण सगळे उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्षाचं स्वागत.
ओपन 6 वाजता बरोबर ओपन गटाला प्रारंभ होईल. हा, ओपन गट यानंतर 45-52 नंतर ओपन गट तयार राहा, वॉर्मिंग करा. आणि मुलींचा पण ओपन गट म्हणजे 2 बुलेट. बुलेटची किंमत काय आता? 2 लाखाच्या पुढे नक्कीच असणार, 2.25 लाख. मर्दानी बुलेट हे दातृत्व आहे, दानशूरांचं खरोखर कौतुक आहे. आणि बुलेट गाडी पहा.
भाऊ भाऊ गर्दी कमी कर, तिथली गर्दी कमी कर भाऊ.
वसंतराव फराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं राजीव शेठ वसंतराव फराटे पाटील बुलेट गाडी. आणि इकडे प्रदीप, ओ प्रदीप दादा कंद महिलांसाठी. बघा 2 कुस्त्या आहेत. थांबा थांबा थांबा.
जोशात असतात पैलवान, थांबा.